हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rupali satish wagh. <laughs> तर थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल व्लॉग कशाबद्दल आहे. तर व्लॉग करायचं कारण असं की श्रावण महिना चालू आहे, सगळ्यांना एकदम मसालेदार वगैरे काहीतरी खाऊशी वाटत होतं. तर म्हटलं चला आज थोडंसं पाटोळ्यांची भाजी करणार आहे. तर बरेच जण पाटवडी असं वगैरे म्हणतात, पण आमच्या इथं ते तोंडातच पडलेलं आहे आणि मम्मीपासून जसे मी बघत आले, माझी मम्मी पण करायची आणि तर पाटोळ्यांचं असं म्हणतात ते भाजी. तर आमच्या इथं पाटोळ्यांची भाजी असं त्याला म्हणतात. तर तीच भाजी मी आज बनवणार आहे. तर चला मग बघत राहा ब्लॉग कसा वाटतो, नक्की लाईक करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मी अपलोड करत असते तर त्याचं पटकन तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग भाजी कशी बनते मग कमेंट करून सांगा पटकन मला. चला.
तर इथं सुरुवातीला आता मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, दोन्ही साईडने असं कट मारून घेतलेलं आहे त्यांना, जेणेकरून छान असं आतमध्ये भाजले जातील व्यवस्थित. तर आता मी कांदे असे छान असे दोन्ही साईडने अलटून पलटून भाजून घेणार आहे. तर आता आपल्याकडं चूल तर अवेलेबल नाहीये आणि आमच्याकडे आहे अवेलेबल, पण आता सध्या गॅसवरच काम करत आहोत. पण चुलीवरचं जी चव असते ना, चुलीमध्ये जी कांदे आहरेवर भाजले जातात आणि त्याची जी भाजीला चव येते ना ती अप्रतिम लागते. पण आता असू द्यात, आज गॅसवरच आपलं काम चाललं आहे. तर गॅसवर असं खोबरं सुद्धा बघू शकताय मी भाजून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आता कांदा भाजलेला होता तो कट करून घेतलेला आहे, लसूण घेतले आहे, अद्रक लसूण खोबरं धने आणि जिरे घेतलेलं आहे. तर तव्यावर थोडंसं तेल टाकून जो मधला साईड असते कांद्याची ती सुद्धा अशी छान अशी भाजून घेणार आहे. मी डबल भाजते. जर तुम्हाला डबल नसेल भाजायचं आहे तर तुम्ही जो अखंड आपण जो भाजला होता गॅसवर कांदा तर तसाही ग्राइंड केला मिक्सरमध्ये तरी चालतो. तर आता तरी मी थोडासा म्हटलं चला एक भाजून घ्यावा थोडासा. तर आता कांदा भाजला गेलेला आहे, साईडला करून दिलेला आहे. आणि त्यानंतर खोबरं सुद्धा आपल्याला छान असं तव्यावर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अद्रक लसूण सुद्धा मी त्यामध्ये ऍड करून दिलेला आहे आणि ते सुद्धा छान परतून घेत आहे. आणि त्याचबरोबर धने आणि जिरे हे सुद्धा मी छान असं एका साईडला भाजून घेत आहे. आणि कांदा आणि ते खोबरं बघू शकता एका साईडला करून घेतलेलं आहे. पुन्हा एकत्र करून ते छान असं सर्व मसाला भाजून एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे थंड होण्यासाठी. तोपर्यंत आता आपल्याला पाटोड्यांचं पीठ मळून घ्यायचंय. त्यासाठी जिरं, लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर असं घेतलेलं आहे. दरदरी त्याचं एक वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे वाटण तुम्ही बघू शकताय तयार झालेलं आहे. तर एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर ह्या वाटणामुळे जे पाटोड्यांची भाजीला आहे ना अप्रतिम अशी चव येते.
तर आता इथे ताटामध्ये मी वाटण पण काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जितके पाटोळ्या करायचे आहे तितके बेसन घेतलेलं आहे, ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ आणि हळद सुद्धा मी टाकून घेतलेला आहे. आणि थोडं थोडं पाणी आपल्याला असं मिक्स करत एक छान असा डो याचा तयार करून घ्यायचा आहे. घट्ट असा डो करायचा. पाणी टाकताना जरा सावकाश काळजीपूर्वक व्यवस्थित थोडं थोडं पाणी ॲड करून असा एक घट्ट असा डो इथं मी मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर इथं ओवा नक्की टाका, कारण का आपण बेसन पीठ पिठाचं आहे शेवटी हे. आणि इथं डो बघू शकताय मळून छान रेडी झालेला आहे. आणि आता एका साईडला ठेवून देऊया. तर मसाला सुद्धा छान असा थंडगार झालेला आहे आणि आता तो सुद्धा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकून दिलेली आहे आणि बघू शकताय खूप छान असं वाटण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आता कढई ठेवून दिलेली आहे, कढईमध्ये मी तेल टाकून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर जिरं सुद्धा त्यामध्ये टाकून दिलेला आहे. आणि मसाला जो आपण रेडी करून ठेवला होता तो मसाला त्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मसाला आपला ऑलरेडी छान असा भाजला गेलेलाच होता. थोडंसं एक दोन मिनिटं आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, जास्तही परतायची गरज नाहीये, कारण की ऑलरेडी मसाला आपला दोन वेळा तरी आपण छान असा भाजून घेतलेला आहे. तर आता इथं मसाल्यांमध्ये घेतलेला आहे घरगुती मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद. तर आता हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे. हे मसाल्यांबरोबर खूप छान असं चव लागणार आहे भाजीची, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि त्याचबरोबर लास्टला आपल्याला एक घरकुल मसाला आहे तो थोडासा लाईट अर्धा चम्मचच मी यूज करणार आहे. एक चव येते त्याला भाजीला, मसाल्याच्या जे कुठल्याही भाज्या असो ना तर त्याला एक खूप छान अशी अप्रतिम चव येते. थोडंसं दोन तीन मिनिटं झाकण ठेवून दिलेलं आहे आणि तरी बघू शकता खूप छान सुटलेली आहे. आणि त्याचबरोबर पाणी, गरम पाण्याचा इथं मी उपयोग केलेला आहे. गरम पाणी आपल्याला ॲड करायचं आहे भाजीमध्ये. बघू शकताय तर पाणी आता तुम्हाला जितकी हवी तशी त्या भाजीने पातळ घट्ट अशी भाजी आपल्याला ठेवायची आहे. तर शक्यतो पाणीचा वापर जरा जास्त करा, कारण की पाटोड्याची भाजी आहे. आपण ज्यावेळेस पाटोड्या लाटून त्यामध्ये टाकू तर भाजीला आपोआपच घट्टपणा येत जाईल. तर त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला पाणी भरपूर असं घालून द्यायचं आहे. चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर इथं बघू शकताय भाजी खूप अशी पातळ ठेवलेली आहे मी. आता इथं पाटोड्या आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर इथे एक उंडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडंसं बेसन पिठामध्येच मी त्याला कोट करून घेतलेला आहे आणि पातळ असा आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जितकं पातळ लाटशाल तितकं भाजीमध्ये पटकन शिजेल. तर इथं बघू शकता मी खूप पातळ लाटून घेतलेला आहे आणि त्याचे साईडचे जे कॉर्नर्स आहेत कट करून घेते, म्हणजे पाटोळ्यांचा आकार आहे ना तर व्यवस्थित येईल. तर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे आकार देऊ शकताय. तर आता शंकरपाळ्याचा जसा एक आकार असतो ना तर त्या आकारामध्ये आपल्याला असे कट करून घ्यायचे. इथे बघू शकताय. तर अशा पद्धतीने मी सर्व पाटोळ्या आता लाटून घेणार आहे. तर आता एक प्लेटमध्ये मी सगळं काढून घेणार आहे, कारण की एकाच टायमिंगला आपल्याला भाजीमध्ये टाकायचे आहेत. असं नाही की आता अर्ध्या पाटोळ्या टाकल्या आणि मग नंतर दुसऱ्या टाकायच्या, असं नाहीये. तर आपल्याला एकाच टायमिंगला भाजीमध्ये सगळं सोडून द्यायचे आहेत, जेणेकरून एकसारख्या त्या समान शिजतील. तर आता दुसरं सुद्धा मी उंडा लाटून घेते. इथं माझ्या श्रेयाला फार आवडतात पाटोड्या, तर तिला रस्सापेक्षा नाही का पाटोळे खायला आवडतात. तर आता इथं बघू शकताय भाजीला उकळी सुटलेली आहे छान अशी आणि एक एक करून आता हे पाटोळे आहे मी भाजीमध्ये टाकून देणार आहे, म्हणजे जेणेकरून एकसारखे छान अशा शिजतील. तर श्रावण महिन्यामध्ये हे पाटोळ्यांच्या भाजीचा एकदम बेस्ट आयटम आहे. मसाल्याचे भाज्या आहेत ना, तर खूपच असा बेस्ट आयटम आहे, खूप छान लागतात, चविष्ट लागतात आणि याच्यावर बाजरीची भाकर वगैरे असली तर खूपच छान लागते. आता पाटोळ्या इथं बघू शकताय मी दोन तीन मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेतलेल्या होत्या. तर बघू शकताय आता त्या शिजल्या गेलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आपली पाटोळ्यांची भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. बघू शकताय जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, छान अशी कोथिंबीर त्यावर मस्त मी टाकून दिलेली आहे. मस्त अशी गावरान पद्धतीची पाटोळ्यांची भाजी इथं आपली रेडी झालेली आहे. कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता इथं डॅडींसाठी मी ताट तयार करून घेत आहे. तर एका साईडला पाटोळ्यांची भाजी, पापड, चपाती, कांदा, मस्त लोणचं घरगुती बनलेलं. तर असं तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तर आता रात्रीचे किती वाजले, दहा वाजले आणि यांचं काय चाललेलं आहे सर.
तू अय तुला माहिती मला दुपारी
ए वन लाव, ए वन.
हा, याच्या पाठीमागं पाले. अरे काय करताय अरे?
कुठे गेली श्रेया पप्पा? अहो ती परत येईल. थांब इकडं असं तिकडे थांबा एक मिनिट थांबा. श्रेया
मला दुपारी दिसली होती. मी तर गोदा
अहो ती श्रेयाच्या बाबा इथे. थांब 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 बेड सारखं श्रेया थांब थांब
एक्सक्यूज मी.
बेड सारखं नाही नाही.
अरे उद्या तूच आवरायचं, आम्हाला काय घ्यायचं नाही महत्व ना, तूच
थांब थांब.
अरे बेड सरकणार आहे कुठे बोलतो तो बोले ब्रेक ए ए मोठं वाकडी.
आवरायचं सगळं.
अहो पण ती तिथून निघणार कशी?
पप्पा चिडले मम्मीवर. पप्पा बोलतात तर काय करू, गोळा करून फेकू काय खराट्याने मारू.
आहे इथंच आहे श्रेया बाप्पा. थोडासा
अरे ते स्प्रे मार, बाहेर निघून जाईल ती.
अहो तुम्ही मग धरा, मग ते डाग पडल.
मग आता मारला तिथं.
बाई फिनेलचा डाग पाडले पप्पा, निघत नाही फिनेलचा डाग.
मारला तिथं.
अरे काय
अरे ते आता अहो तो स्प्रे चालू नाही राहिला श्रेयाच्या पप्पा.
टाक ना, होत ना सगळं. ए ओट सगळं, ओट.
ए सरक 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 सरक
हा उठ उठ सगळं.
उठ तू बाजूला, तुझं काय काम आहे?
अरे ते सरक तरी साफ होऊन जाईल,
हा हा का?
साफ होऊन जाईल तेवढं. सरक तू उठ शिवण्या.
आणि एक खराटा बाजूला घ्या रे, सारखं ते खराट्याला सर. हे बघ, हे लग्न केलेली पत्रिका पडली तिथं चार आणि मला बोलताय लग्न केले पत्रिका आहे तुमच्या लग्नाची तिथं पडलेली आणि मला बोलताय.
सुपडे काय? हा जाऊ दे, आमच्या पत्रिका भरपूर आहेत लग्नाच्या अशा.
अरे पण फे बघ हे बघ
हे मी नाही फेकले, तू फेकती ते. हे बघा आमच्या लग्नाची पत्रिका.
एवढी एवढी सुंदर.
कुठे ते कुठून खोप अरे कुठून खुलती थांब इथून.
माझा आरशा पण काढा.
हा हे बघा, ची सौका रुपाली ची सतीश <laughs> ची सतीश.
ची नाही ना, ची ची का
हा हा मग ची चिरंजीव असं असतं ते, चिरंजीव.
हिचं काय रे, हिचं गुबरी घाल नुसतं नुसतं नाही हिचं हट हट आ
सरका सरका मी ते काहीतरी तर.
मारताय.
तर इथं यांनी बघू शकताय काय गेम तयार केलेला आहे तिच्या पप्पांनी, त्यांना बघू शकताय.
लहानपणी गेम
आपला जुना मोबाईल आपण जेव्हा लहानपणी खेळायचो ना, तर कोण कोण असे पद्धतीने असं गेम खेळायचे तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर श्रेयाजी तुम्ही काय म्हणायचे याला, काही म्हणायचे का, नाव होतं का?
नाही, वॉकी टॉकी होते आम्हाला, वॉकी
वॉकी टॉकी. आता आम्ही काय करायचो, आता यांनी तरी ते ग्लास लावलेले आहेत. बघू श्रेया, श्रेया श्रेया बघू ना. ते बघू शकताय याला त्यांनी ना काडी लावलेली आहे.
आम्ही माचीच्या खोक्या आम्ही माचीच्या खोक्याने करायचो.
आणि असं हे जे थर्माकॉलचे नाही थर्माकॉल नाही सॉरी यूज थ्रोचे ग्लास असतात ते.
थांबा थांबा, तुम्हाला ऐकून दाखवते मी.
तर असं थांब थांब हां, तर ते थांब ना, तू तू बोल, दीदीला
दीदी. हा.
अरे तू तिकडे जाऊन बोल, लांब जा लांब जा लांब जा.
बोल, तू तिकडं जा, लांब जा. तर हे असे जुने मोबाईल होते आपले, <laughs> म्हणजे नाही का मुलं खेळायचे. तर आम्ही नारळाचे करवंड्या वगैरे यूज केल्या होत्या.
अरे दाबू नको ना, बोलू नीट बोल ना.
व्यवस्थित बोल.
होती.
<laughs> त्यांना किती छान वाटतंय असं आपल्या टायमिंगचे जे गेम खेळून. श्रेयाला तर पहिल्यांदाच बघितलं मला वाटतं श्रेयाने,
काय आवाज?
पण आज आठवण आली लहानपणीची खरंच.
ओय, किती थंडी आवाज येते.
काय
पहिल्याच्या काळात असेच फोन असायचे ना.
पहिले फोन नव्हते, आम्ही असे वापरायचो.
फोन नव्हते, आम्ही असं खेळायचो, म्हणजे लहान होतो ना तर आम्ही खेळायचो. पप्पा पण आणि माझ्या वेळेस पण आम्ही पण केलेले आहेत, मजा यायची पण.
गाणं सांगा, मी कोणतं गाणं बोलते?
त्यांचं चालू यांना आता ते नवीन काहीतरी बघायला भेटलंय ना त्यांच्यासाठी, तर आता यांना ते मजा येते दोघींना. इथं काय चालू आहे?
कोणतं गाणं बोलली मी?
मोबाईल पण बघताय, टी व्ही.
कोणतं गाणं बोलली?
छैया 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 छैया.
रात्रीचे वाजले आहेत दहा.
तू आता कोणतं पण गाणं बोल.
चल.
काय आवाजच नाही आली. चला चला चला, अजून एकदा.
वा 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 वा, काय करताय?
छैया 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 छैया.
सोन्याला सोन्याला. इथं डान्स कसा आहे पण? इथं डान्स कसा आहे?
ए बस आहे.
वाकडी चल.
मेरा बच्चा है तू.
ए, मेरा बच्चा, हाँ मेरा बच्चा है तू.
मेरा बच्चा है तू, मेरा बच्चा है तू, हाथी का बच्चा है तू.
हा तिथं हा तिथं
हे तुम्ही ऐका आता, हे तुम्ही ऐका.
हा मी ऐकते, चल. काय बोलते काय माहिती.
कानाला पण घे ना.
हो कानाला लावलंय बाई मी.
मोबाईलला.
अरे मोबाईलला कसं काय लावू मी? हिचा आवाजच मला ऑनलाईन येतो. हा
ठीक आहे.
अरे तुझा तुला बोलताच येत नाही शिवन्या. चल ठेवा आता, चला झोपा चला.
चला मी स्कूलमध्ये घेऊन जाऊ.
अरे काय
बघते तुला मी.
छैया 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 छैया.
तू नाही बघत आहे, तू व्हिडिओ दाखवतीये मला.
The next day.
तर आज सकाळी सकाळीच आमच्या इथे पार्सल आलेलं होतं आणि फक्त माझ्यासाठी. तर मला त्यामुळे मी जाम आज खुश आहे. तर ते पार्सल मला कोणी पाठवलं आणि कुठून आलेलं आहे आणि कसं आहे तर त्यांचं नाव सुद्धा मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. तर हे पार्सल आहे ना तर कॅलिफोर्नियावरून आलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणशाल ताई तू कधी कॅलिफोर्नियाला गेलीस? तर आता तसं नाही, मी गेलेलं नाही कॅलिफोर्नियाला, पण हे जे गिफ्ट त्यांनी मला पाठवलं आहे ना त्यांचं नाव पूनम सुपे आहेत आणि त्या कॅलिफोर्नियाला असतात. तर आता तुम्ही म्हणशाल त्यांची माझी ओळख कशी झाली, तर त्यांनी मला एकदा इंस्टाग्रामवर मेसेज केला होता आणि त्या मला म्हटल्या होत्या की तुमच्या व्हिडिओ वगैरे खूप छान असतात, तर तुमचं जोडी खूप छान आहे. तर त्यानंतर मग असं हळूहळू करत आम्ही एकमेकीला असं मेसेज करायला लागलो. मी त्यांचे व्हिडिओ वगैरे लाईक करायला लागले, त्या माझे व्हिडिओ वगैरे लाईक करायला लागल्यात. तर अशा प्रकारे ओळख झाली आमची. तर खूप छान आहे त्यांचं आणि त्यांचं इथे जळगावकडे पण त्यांचं घर आहे, त्याच्यामुळे ते इकडे सुद्धा येत राहतात. तर लास्ट टाइम जळगावला त्या आल्या होत्या इकडे, पण शक्य झालं नाही त्यांना इकडं माझ्याकडे येणं. पण मी नेक्स्ट टाइम नक्की त्यांना म्हणणार आहे की तुम्ही नक्की या आमच्या घरी, प्लीज, तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण आहे, तर नक्की या. तर त्यांनी माझ्यासाठी परफ्यूम आणि मुलांसाठी चॉकलेट्स असे पाठवलेले आहेत. तर जळगावला त्या आल्या होत्या, तर जळगाववरून त्यांनी ते पार्सल मला पाठवलेलं आहे. दोन तीन वेळेस पार्सलचा खूप सारा प्रॉब्लेम झाला होता, गडबड पण झाली होती. तर त्यांनी मला दोन वेळा ॲड्रेस सुद्धा विचारला, तरीही ते त्यांनी पाठवलं माझ्यासाठी. Thank you so much Poonam, खूप छान असं गिफ्ट माझ्यासाठी पाठवलेलं आहेस, तर thank you so much. क्षणाक्षणाला तुझी आठवण मला नक्की येईल, कारण की आपण ज्यावेळेस कुठे बाहेर गेलो तर आपण परफ्यूम यूज करतोच, तर प्रत्येक वेळेस क्षणाक्षणाला जसं जसं त्याचा सुगंध येत जाईल तसं तशी मला पूनम सुपेची आठवण येत जाईल. खूप छान असं बेस्ट गिफ्ट मला पाठवलेलं आहे, thank you so much. पण तरीही हे गिफ्ट जरी नसतं आलं, तू जरी आली असती ना तरी मला खूप छान वाटलं असतं. तर नेक्स्ट टाइम तुम्ही सहपरिवार सहकुटुंब नक्की माझ्या घरी या. Thank you so much Poonam Supe.
तर इथं मुली बघू शकताय, लगेच चॉकलेट खाण्यासाठी तुटून पडलेले आहेत. लगेच त्यांचे भांडणं सुद्धा चालू झालेत, हे मी घेईल ते मी घेईल. तर भरपूर असे चॉकलेट आहेत, छोटे छोटे एकदम मोदकच्या आकाराचे. तर खूप सारे चॉकलेट आहेत. तर शिवन्या सुद्धा बघू शकताय, thank you aunty म्हणून म्हणते, आणि श्रेया सुद्धा thank you म्हटलेली आहे. तर thank you so much. Next time नक्की आमच्या घरी पुण्याला यायचं, जळगावला आल्या तर नक्की पुण्याला या. चॉकलेट सुद्धा खूप छान आहेत.
शिवन शिवण्याने चॉकलेट करून
शिवण्याने बघू शकताय चॉकलेट खायला शिवण्या तुटून पडलेली आहे.
मस्त ना?
हम्म.
तिला फार आवडला आहे. Thank you बोल आंटीला.
Thank you aunty. Thank you.